नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठा ग्रिटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे लाहीव बाजारभाव तर प्रत्यू व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब कराची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज चा, कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला तर मग ओळूया आपल्या व्हिडिओकडे केंद्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार आठशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे साठ रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आज येथे सात हजार आठशे पंच्याण्णव रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकमित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद